या सृष्टीचा मालक, पंढरीचा राजा, वारकऱ्यांचा आणि गोरगरिबांचा देव विठ्ठलाच्या चरणी मी प्रणाम करतो. माझ्या आयुष्यात जेवढे काही बदल झाले ते कीर्तन ऐकूनच झाले. आणि विशेष म्हणजे मी इंगळे महाराजांच्या कीर्तनाचा फॅन आहे. माझ्या आयुष्यात जो मोठा बदल घडला आहे तो इंगळे महाराजांमुळे घडला आहे. एवढंच नव्हे तर कुरनूरवर ज्यांची छत्रछाया आहे, उदात्त प्रेम आहे गावावर. इतक्या मोठ्या समाधी मठाचे, स्वामी समर्थ समाधी मठाचे महाराज आंडू महाराज जे आपल्या गावासारखे वाटतात, आपलेच वाटतात, इतका जिव्हाळा आहे त्यांचा. त्यांच्या बघण्याने, भजनाने आमच्या गावामध्ये आमूलाग्र बदल झालेले आहेत. हे विश्व जे सुंदर दिसतंय हे केवळ आणि केवळ या महाराष्ट्राच्या महान संस्कृतीमुळे दिसतंय. मला प्रस्ताविक मांडत असताना सांगावंसं वाटतं, माझे मोठे बंधू सिद्धनाथ जगताप सरांशी माझी चर्चा झाली. तू मोठा आहे आपल्या घरातला, तू प्रस्ताविक मांड. पण भाऊ म्हणला तुझा आवाज चांगला आहे, तूच मांड. याच्यात आमचे दहा मिनिट गेले आणि मलाच मांडण्याची जबाबदारी भावानं दिली, म्हणून मी आपल्यासमोर प्रस्ताविक मांडतोय. हा कार्यक्रम घेण्याचा हेतू नेमका कसा पुढं आला? आम्ही पाची भावंड, माझ्या तीन बहिणी आणि राहिलेले आम्ही पाच भावंड, असे आठ भावंड मिळून या परिवारामध्ये मोठे झालो. तर चर्चा झाली एका कार्यक्रमामध्ये, आपल्या तात्यांचं व्यक्तिमत्व समाजाभिमुख आहे, गावातली लोकं प्रेम करतात, चांगलं आहे, कधी त्या माणसाने तोंडातून एक शिवी दिली नाही, त्यांचा कौतुक सोहळा झाला पाहिजे. ही सगळे आमच्या परिवाराची भूमिका. फतेसिंग जगताप असतील, श्रीनिवास जगताप असतील, गोगावचे जगताप असतील, सगळ्या परिवाराने विचार केला आणि हा कार्यक्रम ठरवला. खऱ्या अर्थानं शेतकरी ना आयुष्यभर कष्ट करतो, त्याच्या आयुष्यात निसर्गाकडून, मार्केटमधून मान अपमान चालूच असतो, पण त्याच्या आयुष्यात कधी रिटायरमेंट आहे? त्याचाही गुणगौरव सोहळा झाला पाहिजे. तर तात्या हे सगळ्या शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहेत, हे पण तेवढंच महत्त्वाचा हा त्याच्या मागचा हेतू आहे. आमच्या परिवारामध्ये एकत्र कुटुंब होतं, सतरा अठरा जणांचं कुटुंब होतं. तर त्यामध्ये माझे काका श्री गोविंद जगताप ते आज आपल्यामध्ये नाही आहेत. माझी चुलती कावेरी गोविंद जगताप, माझे वडील श्री माणिक जगताप व आई लक्ष्मीबाई जगताप, या चौघांनी मिळून आम्हाला आठ जणांना उभा केला. माझ्या आयुष्यातले खूप प्रसंग आहेत. मी माझ्या चुलत्यांना आणि बापाला ना कधी भाऊभावासारखं वाटलंच नाही. पहाटे तीनला उठायचे आणि मित्रासारखे गप्पा मारायचे, काय दोस्ती असल्यासारखे बोलतात असे वाटायचे, हेवा वाटायचा मला. म्हणजे दोघांचे विचार इतके भारी होते, खूप भारी होते. तात्या शिकलेले जरी असले, अण्णा अंगठे बहादूर होते. मी अण्णा म्हणायचो चुलत्याला. दोघांचं इतकं जुळायचं, मला खूप आनंद वाटायचा. पण मी जन्माच्या अगोदर पण खूप काही संघर्ष कुटुंबाने पाहिला आहे.
बघितलाय. माझ्यासुद्धा आयुष्यामध्ये तात्यांनी आणि आईंनी खूप प्रेम दिलंय, आपुलकी दिली आहे. आज पण त्यांच्याच आशीर्वादावर आमचं कुटुंब चालतंय आणि गावामध्ये जे आम्हाला इज्जत मिळते ना, केवळ माझे चुलते गोविंद जगताप त्यांनी केलेलं कष्ट आणि माझे वडील आणि त्यांचा प्रामाणिकपणा यामुळेच आमच्या पाचही भावंडाला आज गावामध्ये इज्जत देतात, लोक मान सन्मान देतात. आणि आज तुम्ही इतक्या प्रचंड गर्दीने उपस्थित आहात या कार्यक्रमाला, हे सुद्धा तात्यांवरचं प्रेमच आहे. तर एक प्रसंग सांगतो दोनच मिनिटात आणि माझं प्रस्ताविक संपवतो. कसा माणूस उभा राहतो. माझ्या आयुष्यामध्ये शेतकऱ्यांना मी खूप इज्जत देतो, याचं कारण पण हे आहे. मी जस्ट दहावी नापास झालेला होतो. आता मी एम ए बी एड इंग्लिशच्या एका नामांकित कल्याण शेट्टी स्कूलमध्ये एका शाळेचा सेमी इंग्लिश मिडियमचा प्रिन्सिपल आहे. पण हे याच्या मागं माझ्या चुलीत चुलते आणि वडिलांचं कष्ट आहे. प्रसंग किती इन्स्पायर असेल बघा तरुण पिढीला, तरुणांनी घेण्यासारखा आहे. आपण आपल्या गल्लीतल्या घरातल्या मोठ्या माणसाचा आदर का करावा हा एक प्रसंग सांगून जाईल तुम्हाला. खऱ्या अर्थानं माझा हिंदी विषय गेला होता दहावीमध्ये आणि हिंदी विषय गेलेल्या माणसाला शिकवावं अशी भावना होईल का? इंग्रजी गणित गेला तर ठीक आहे. दोघं भाऊ भाऊ बोलत बसले, हे एकल नवशे लहान आहे, नाजूक आहे, याला शेतात जमत नाही, याला शिकवायचं. पाठे यांची दोघांची चर्चा सुरू झाली. नापास झालेल्या तिसऱ्या दिवशी मी चादरातनं ऐकायला लागलो. मला तर कुठं झोप लागते. वास्तव असं होतं, दोघांनी चर्चा केली, ह्याला काहीतरी अक्कलकोटला कॅम्प्युटरला वगैरे घालायला पाठवू. परिस्थिती काही नव्हती. दोन हजार तीनचा काळ होता, दुष्काळ पडलेला होता, घरात तेल मीठ आणायला सुद्धा पैसे नव्हते. या परिस्थितीमध्ये दोघांनी काय करायचा विचार केला. त्याच्या दुसऱ्याच दिवशी अंगठे बहादूर माझ्या चुलत्यांनी म्हणजे घरासाठी जे तुरीची डाळ ठेवायची एक पोतं आमटी बनवण्यासाठी, तर ते पोतं त्याने पाटलाच्या आडतीला पाठवलं आणि ते तीन हजार सुरवशे सरांना घ्यायला लावले आणि मला कॅम्प्युटर शिकवायला घातला. किती ग्रेट विचार आहेत. वडिलांना विचारलं, हा घेऊ का निर्णय, दोघांनी मिळून घेतला, म्हणून आज मी इथं उभा आहे. आणि माझी आई, मी चुलतीला आई म्हणायचो आणि काकू, माझ्या आईला जन्मदात्या मी काकू म्हणतो आत्ता पण. तर वास्तव असं होतं की मी आईच्या ह्या आता माझ्या काकूच्या मांडीवर झोपायचो जन्मदात्या आईच्या, आणि समोर बसून माझी चुलती अंगाई म्हणायची. मी तिसरी चौथीत होतो. ही अंगाई इतकी सुंदर राहायची, आज पण माझ्या हाडामासाचा जो मास्तर आहे ना, त्या अंगाईनेच घडवलाय की असं मला वाटतंय. खूप सुंदर अंगाई म्हणायची. ह्या असा आमच्या कुटुंबाचा परिचय आहे. दुसरं म्हणजे माझे भाऊजी परवाच सरपंच झालेले आहेत, ते आमच्या कुटुंबासाठी सुद्धा खूप मानाची गोष्ट आहे. आमच्या पाच भावंडाच्या बरोबरीनं असतात. आमच्या कुठल्याही कुटुंबातला कार्यक्रम असू दे, त्यांचं मोठं योगदान असतं. आर्थिक मदत करतात, इथंपर्यंत मोठं योगदान असतं. आणि त्याचबरोबर विशेष म्हणजे माझी बहीणसुद्धा खूप प्रेम करते. आणि माझ्या आईवडिलांच्या सेवेमध्ये मी तुम्हाला माईकवर पिक्चरमध्ये जर दिसत असलो ना, चोवीस घंटे माझी सौभाग्यवती सुषमा जगताप असते. माझ्या कितीतरी पटीनं तिचं योगदान आहे.
कारण आई वडिलांच्या सोबत एक स्त्रीच चांगलं सेवा करू शकते. पैसे, गाडी ह्या सगळ्या गोष्टी मी जरी अरेंज करत असेल ना दवाखान्याला, पण तिला धरणारी ती असते. त्यामुळं तिचंही मला इथं उल्लेख केल्याशिवाय जाऊ वाटत नाही आहे. आणि या परिस्थितीमध्ये गावकऱ्यांनी खूप मोठा प्रतिसाद दिला, हा कार्यक्रमाचा आनंद घेतला. तरुणांनी सुद्धा पुढं आयुष्यामध्ये आई वडील आपल्या जीवनामध्ये खूप मोठे आहेत हे आपण कधी नाही विसरलं पाहिजे. आणि तुमच्या सगळ्या प्रतिसादानं मी भारावून गेलो, कारण आपल्याला अजून कीर्तन ऐकायचं आहे. त्याबद्दल मला तुम्ही बोलण्याची संधी दिला त्याबद्दल खूप धन्यवाद.